2 दिवसांपूर्वी मुंबई आग्रा महामार्गावर गरवारे पॉईंट भागात एका तरुणाचा मृतदेह आढळून आला होता. प्रथमदर्शनी तपासात मयत व्यक्तीची दगडानं ठेचून हत्या झाल्याचं स्पष्ट झालं. मयताचे नाव संतोष काळे असं असून तो इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील असल्यानं या प्रकरणी पोलिसांनी पुढील तपास सुरू केलाय. चौकशीत मयत संतोष काळे याची हत्या अनैतिक संबंधातून झाल्याचं उघड झालं. तेव्हा पोलिसांनी मयत संतोष काळे याच्या वडिलांनी दिलेल्या फिर्यादीच्या आधारे प्रफुल्ल कांबळे या तरुणाला ताब्यात घेतलं. तो मयत संतोष काळे याचा मित्र असून त्याचे संतोषच्या पत्नीशी म्हणजेच पार्वतीशी अनैतिक संबंध होते. संबंधात अडचण येत असल्यानं पार्वती प्रफुल्ल कांबळे यांनी एक साथीदाराच्या मदतीनं संतोषची दगडानं ठेचून हत्या केली होती. तेव्हा इंदिरानगर पोलीस आणि गुन्हे शाखेच्या युनिट 2च्या पथकानं संयुक्त कारवाई करून तिघांना ताब्यात घेतलंय. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.